कथा एका युवकाची आहे ज्याचे नाव विराज आहे. विराज एक साधा पण खूप उत्साही मुलगा आहे. तो आपल्या कुटुंबासह एक छोट्या गावात राहतो. विराजच्या शेजारी एक सुंदर मुलगी राहते जिने त्याचे लक्ष वेधून घेतले आहे. तिचे नाव पूजा आहे आणि ती विराजच्या पेक्षा 5-4 वर्षे मोठी आहे. पूजा एक चैतन्यपूर्ण आणि जिवंत व्यक्तिमत्वाची आहे जी विराजच्या मनात एक विशेष स्थान निर्माण करते. विराजच्या कजिनच्या लग्नाला जाण्याआधी त्याला पूजा बघितल्यावर ती त्याला नेहमीच मनात येत होती. लग्नाच्या दिवशी विराज आपल्या कुटुंबासोबत त्याच्या कजिनच्या गावात जातो. तिथे त्याला पूजा पुन्हा भेटते. ती तिथे आपल्या मैत्रिणींशी गप्पा मारत असते. विराजची नजर तिच्यावरून हटत नाही आणि तो तिच्या सौंदर्यात हरवून जातो. लग्नाच्या समारंभानंतर विराज आणि त्याचा भाऊ गच्चीवर जातात. तिथे त्याला पूजा दिसते. दोघे एकमेकांशी बोलू लागतात आणि त्यांना एकमेकांच्या कंपनीत मजा येते. विराजच्या मनात एक विचार येतो, कशानेही तिच्या मनाला जिंकायचे आहे. त्याने तिला एक स्माईल दिला, पण तिला त्याच्यावर काहीही प्रतिक्रिया दिली नाही. विराज थोडा निराश झाला, पण तो हिंमत हारत नाही. संध्याकाळी विराज गच्चीच्या कडेला बसलेला असतो जेव्हा पूजा तिथे येते. ती त्याच्याशी गप्पा मारत असताना विराज त्याच्या मनातील भावना व्यक्त करतो. पूजा त्याला सांगते की ती त्याला आवडते, पण तिला काही गोष्टींचा विचार करावा लागतो. विराजच्या मनात एका आशेची किरण उमटते. काही दिवसांच्या गप्पा आणि भेटीच्या नंतर विराज आणि पूजा एकमेकांच्या जवळ येतात. एक रात्री विराज गच्चीवर झोपायला जातो तेव्हा पूजा तिथे असते. पूजा विराजच्या मोबाईलवर चावट फिल्म पाहत असते. विराज थोडा घाबरतो, पण नंतर त्याला मजा येते. दुसऱ्या रात्री विराज तिला पुन्हा भेटायला बोलावतो. पूजा थोडी गोंधळलेली दिसते, पण विराज तिला शांत करतो. दोघे एकमेकांच्या जवळ येतात आणि त्यांच्या मनात एक खास भावना जागृत होते. पूजा विराजला सांगते की तिला त्याच्यासोबत वेळ घालवायला आवडते. विराज आणि पूजा एकत्रितपणे खास क्षणांचा अनुभव घेतात. त्यांनी एकत्र क्रिकेट खेळण्याची तुलना केली आणि त्या खेळात त्यांनी एकमेकांच्या प्रेमाची गोडी अनुभवली. विराज पूजा सोबत एक रूममध्ये जातो जिथे ते एकमेकांना मिठी मारतात आणि त्यांचे प्रेम व्यक्त करतात.
कथा एका रोमांचक व धुंद वातावरणात पुढे जाते, जिथे विराज आणि पुजा एकमेकांसोबत आनंद घेतात. त्यांच्या प्रेमाच्या क्षणांची गोडी आणि मजा कधीच विसरता येणार नाही. ते एकमेकांना एक नवीन अनुभव देतात, जिथे त्यांनी एकत्रितपणे प्रेम आणि साहसाचा अनुभव घेतला. कथा एका गोड आणि धाडसी प्रेमकथेच्या स्वरूपात संपते, जिथे विराज आणि पुजा एकमेकांसोबत असतात, त्यांच्या प्रेमाच्या आणि साहसाच्या क्षणांचे अनुभव घेतात. प्रेम हे एक अद्वितीय अनुभव असते, जे आपल्या आयुष्यातील प्रत्येक क्षणात रंग भरते. अशा प्रकारे ही कथा एक प्रेमाची, साहसाची आणि नवीन अनुभवांची आहे, ज्यामध्ये विराज आणि पूजाचे प्रेम त्यांच्या जीवनात एक विशेष स्थान निर्माण करते. त्यांच्या प्रेमाच्या या सफरीत त्यांनी एकत्रितपणे अनेक आठवणी जपल्या आहेत, ज्या त्यांच्या आयुष्यातील अनमोल ठरतात. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.